ग्रामीण भागातील महिला व पुरुषांना पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय रोजगार निर्मितीचे साधन बनले आहे. परंतु या व्यवसायात दुभत्या जनावरांकडून अपेक्षित दूध उत्पादन मिळविण्यासाठी त्यांना संतुलित पूरक आहार देणे गरजेचे आहे. त्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्या दुभत्या जनावरांसाठी खास पौष्टिक पूरक आहार ॲझोला. जाणून घेऊयात ॲझोला वापराचे फायदे. ॲझोला ही पाण्यावर तरंगणारी एकपेशीय वनस्पती असून ती पशुखाद्य पूरक म्हणून वापरली जाते. कमी खर्चात व चारा टंचाईत ॲझोलाचा जनावरांच्या आहारात वापर करता येईल. पशुखाद्यात ॲझोलाचा वापर केला तर खाद्य किफायतशीर व पौष्टिक बनते. दूध देणाऱ्या जनावरांना खाद्य देताना ॲझोला खाऊ घातले तर दुधाची गुणवत्ता व पतही वाढते. ॲझोला हे खाद्य पशुपालकास खूप स्वस्त पडते. तसेच ॲझोलामधील विविध घटक शुष्क ॲझोलात प्रथिने वीस ते पंचवीस टक्के, आवश्यक अमिनो आम्ले सात ते दहा टक्के, जीवनसत्व खनिजे बारा ते एकोणीस टक्के आणि फॅट चार पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. तर मग वाट कसली पाहताय? आजच कमी किमतीत तुमच्या दुभत्या जनावरांना द्या पौष्टिक पूरक आहार. प्रॅक्टिकल प्रशिक्षण आणि बॅग ऑर्डर करण्यासाठी somkar cow service संपर्क करा डॉक्टर प्रशांत योगी, पुणे, Maharashtra. व्हॉट्सॲप बिझनेस आणि टेलिग्राम क्रमांक शहाऐंशी चोवीस शून्य सात शून्य नऊ बहात्तर.